नमस्कार, आपण पाहताय महाराष्ट्र लाईव्ह, सातारा जिल्ह्याचं एक लाडकं चॅनल की ज्या चॅनलला आपण खूप मोठं सहकार्य करताय गेल्या अनेक दिवसापासून. आजचा विषय आहे तो म्हणजे आज भारतीय जनता पार्टीच्या सातारा जिल्हाध्यक्ष पदावर बऱ्यापैकी शिक्कामोर्तब मुंबईमध्ये होणार आहे. दुपारी 1 वाजता, आज दुपारी 1 वाजता सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीच्या कोर कमिटीची बैठक भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये 21 जणांच्या कोर कमिटीची बैठक प्रदेश कार्यालय मुंबई भाजपचं आहे या ठिकाणी होते. आणि यामध्ये खरं तर आत्ताची अपडेट मला जी आलेली आहे, या बैठकीला स्वतः प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, रवींद्र चव्हाण याचबरोबर जे भाजपचे प्रमुख प्रदेश पदाधिकारी आहेत ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. सातारा जिल्ह्यामधून सध्याची काय परिस्थिती आहे, किती सभासद संख्या झाली, त्यानंतर कशा पद्धतीनं किती मंडळ झाली, पण आत्ताची जी माहिती येते माझ्यासमोर येते ती सातारा जिल्ह्यामध्ये एकूण साधारणतः 32 मंडळ स्थापन करण्यात आलेले आहेत. एकूण मंडल मंडल म्हणजे काय की 8 विधानसभा मतदारसंघ जे आहेत हे तालुका अध्यक्ष नेमण्याची ही प्रक्रिया आहे. म्हणजे इतर पक्षामध्ये कसं की एका तालुक्याला एकच अध्यक्ष असतो, तसं विधानसभा मतदारसंघामध्ये या प्रत्येक भाजपा वेगवेगळी मंडळ नेमतं. म्हणजे कराड दक्षिणमध्ये 4 मंडळ झाली, कराड उत्तरमध्ये 3 मंडळ आता झाली, गेल्या वेळी 2 मंडळ होती. मंडल अध्यक्ष म्हणजे तालुका अध्यक्ष हा एक भाजपमध्ये क्रायटेरिया आहे. म्हणजे एकूण सातारा जिल्ह्यामध्ये 32 मंडळ आहेत. आणि आज महत्त्वाचं म्हणजे 21 जणांची जी कोर कमिटी आहे भारतीय जनता पार्टीची, या सर्वांना मुंबईमध्ये आज बोलवून घेतलेलं आहे. सगळे ऑन the way आहेत. 1 वाजता बैठक सुरू होईल. साधारणतः 2:30 वाजता आपल्याला अपडेट्स येतील या बैठकीमध्ये काय निर्णय झाला, काय पुढची दिशा ठरली. दोन लोकसभा म्हणजे सातारा लोकसभा आणि माढा लोकसभेचा निम्मा भाग, 2 लोकसभा आणि 8 विधानसभा मतदारसंघातील 21 सदस्य संख्या यामध्ये कोर कमिटीमध्ये आहे. 21 ते 24 असेल असं अंदाज वाटतोय मला, म्हणजे एक्झॅक्टली आकडेवारी मॅड नाही आहे. पण महत्त्वाचं काय तर एक खासदार, 4 आमदार या कोर कमिटीमध्ये आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये 2-2 साधारणतः पक्षाचे प्रतिनिधी यामध्ये यांचा समावेश असतो. आणि या कोर कमिटीच्या बैठकीमध्ये काय ठरवलं ते मी तुम्हाला सांगतो.
म्हणजे कोणते विषय असतील ते सांगतो. पहिला विषय असेल किती सदस्य संख्या झाली, कशा पद्धतीनं आता सध्या भाजपचं केडर काम करत आहे पूर्णपणे प्रत्येक गावामध्ये असेल, बूथ वाईज असेल, त्याचा आढावा घेतला जाईल. त्यानंतर किती मंडलं झाली, मंडलामधली काय परिस्थिती झाली, किती मंडल अध्यक्षांची निवडी झाल्या, तिची प्रक्रिया काय आहे. यानंतर आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुका जर भाजपानं स्वबळावर निवडणूक घेण्याचा निर्णय घेतला तर काय काय रिझल्ट्स येतील, कुठं अडचण येईल, या संदर्भात विस्तृत चर्चा हे सर्व कोर कमिटी आणि प्रदेश अध्यक्ष आणि कार्यकारी अध्यक्ष घेतील. त्यानंतर विषय येईल तो म्हणजे सातारा जिल्हाध्यक्ष पदासाठी कोण कोण इच्छुक आहेत किंवा कोणाची तयारी चालू आहे, कोण कशा पद्धतीने, यावर साधारणतः साधक बाधक चर्चा होईल. आणि या चर्चेनंतर साधारणतः आगामी निवडणुकांची रणनीती, त्यानंतर भाजपचं अंतर्गत असलेले एकमेकाचे जे काही हेवेदावे असतील ते सुद्धा कदाचित आज उघड होण्याची शक्यता आहे. सर्व प्रदेश अध्यक्षांच्या समोरसुद्धा ही बैठक खरं तर गोपनीय बैठक असते, कुठेही मीडियाला या ठिकाणी बोलवलं जात नाही. मात्र तुमच्या माहितीसाठी की या सर्व 5 ते 6 विषयावर आज चर्चा होईल आणि या चर्चेनंतर सातारा जिल्हाध्यक्ष अध्यक्षाची दिशा स्पष्ट होईल. आज नाव निश्चित होणार नाही, कारण त्याला प्रक्रिया आहे. मंडल अध्यक्ष रेकमेंड करतात की कोण अध्यक्ष असावा, त्यानंतर तिथले त्यांची कोर कमिटी म्हणजे प्रदेशाची कोर कमिटी बसते आणि त्याच्यावर निर्णय होतो. म्हणजे एकंदरीतच काय, आज दुपारी 1 वाजता भाजपची बैठक होती मुंबईमध्ये आणि या बैठकीकडे सर्वांच्या नजरा आहेत. आणि या कोर कमिटीमध्ये सर्व एक खासदार आहेत, 4 आमदार आहेत भाजपचे, त्यानंतर माजी आमदार आहेत, सध्याचे जिल्हाध्यक्ष, त्यानंतर प्रदेश कार्यकारिणीवर असलेले सदस्य आहेत, पदाधिकारी आहेत, ते सुद्धा या ठिकाणी सातारा जिल्ह्याचे उपस्थित राहणार आहेत. यामुळं या कोर कमिटीच्या कोणत्या विषयावर चर्चा होते याकडे सुद्धा आपलं लक्ष असणार आहे. पाहत रहा महाराष्ट्र लाईव्ह.